नमस्कार मित्रांनो, मी शरद कराळे, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर प्रथमच व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतील इन्फॉर्मेशन चांगली वाटल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
मित्रांनो, महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेले निर्णय जर आपल्याला मान्य नसतील किंवा तुम्ही त्या निर्णयाशी सहमत नसाल तर तुम्ही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कायद्यात असलेल्या तरतुदीनुसार तुम्ही apil arj दाखल करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये भूमापन अधिकारी, प्रांत, कलेक्टर यांच्या निर्णयाविरुद्ध तुम्ही कुठे अपील करू शकता ते तुम्हाला पुढील तक्त्यात समजणार आहे. उपविभागीय अधिकाऱ्याच्या हाताखालील उपविभागीय सर्व अधिकारी. मित्रांनो, यासाठी अपील अधिकारी आहेत उपविभागीय अधिकारी म्हणजेच प्रांत किंवा या बाबतीत निर्दिष्ट करील असा सहाय्यक जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी. तसेच मित्रांनो, उपविभागीय अधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांच्या निर्णयाविरुद्ध अपील करायची असेल तर अपील अधिकारी आहेत जिल्हाधिकारी किंवा राज्य शासन या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार ज्यांच्याकडे निहित करतील असा सहाय्यक जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी. मित्रांनो, तुम्हाला जर जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांचे अपीलीय अधिकारी यांच्या निर्णयाविरुद्ध apil arj दाखल करायचा असेल तर तुम्हाला विभागीय आयुक्त यांच्याकडे apil arj करावा लागेल. तसेच मित्रांनो, भूमापन अधिकारी आणि त्यांचे अपीलीय अधिकारी हे सुद्धा आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जिल्हा निरीक्षक भूमी अभिलेख, भूमापन तहसीलदार आणि जिल्हा निरीक्षक भूमी अभिलेख यांच्या दर्जाहून इतर दर्जाचे कमी असतील असे इतर अधिकारी यांविरुद्ध अपील करायचे असेल तर अधीक्षक भूमी अभिलेख किंवा राज्य शासन याबाबतीत निर्दिष्ट करतील असे अधिकारी. तसेच अधीक्षक भूमी अभिलेख आणि त्यांच्या दर्जाचे इतर अधिकारी यांच्याविरुद्ध जर अपील करायचे असेल तर संचालक भूमी अभिलेख किंवा राज्य शासन नेमेल असा उपसंचालक भूमी अभिलेख. तसेच मित्रांनो, जमाबंदी अधिकारी यांच्या निर्णयाविरुद्ध अपील करायचे असेल तर जमाबंदी आयुक्त यांच्याकडे तुम्हाला अपील करावे लागेल. मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत बेल आयकॉन प्रेस केलेलं नसेल तर प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रथम पोहोचतील.